INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय होलार समाज संघाच्या वतीने 10वी तसेच 12वीत यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा तसेच होलार समाजातील पदोन्नती झालेल्या शासकीय अधिकारी तसेच डॉक्टर्स, इंजिनियर्स अशा विविध समाज बांधव आदींच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन तसेच संघटनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या जाहीर सत्कार समारंभाचे आयोजन दिनांक 25 मे 2025 रोजी महालक्ष्मी नगर टेकडी परिसर, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. राष्ट्रीय होलार समाज संघाच्या वतीने आयोजित सदर कार्यक्रमाला राष्ट्रीय होलार समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस माणिकराव भंडगे तसेच राष्ट्रीय होलार समाज संघाचे प्रदेशाध्यक्ष उत्तमराव हातेकर यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. राष्ट्रीय होलार समाज संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष काकासाहेब कांबळे यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर होलार समाजातील 10वी तसेच 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा तसेच होलार समाजातील पदोन्नती झालेल्या शासकीय अधिकारी तसेच डॉक्टर्स, इंजिनियर्स अशा विविध क्षेत्रात यशस्वी कारकीर्द राबवणाऱ्या समाजबांधव तथा राष्ट्रीय होलार समाज संघटनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या जाहीर सत्कार समारंभ सोहळ्याला संपूर्ण राज्यभरातून विविध जिल्हा तसेच तालुक्याअंतर्गत अनेक नवनियुक्त पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रामुख्याने महिला भगिनी तसेच 10वी तसेच 12वीत यशस्वी झालेले असंख्य गुणवंत विद्यार्थी आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. राष्ट्रीय होलार समाज संघ ठाणे जिल्हा अध्यक्ष काकासाहेब कांबळे यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच तालुका अध्यक्ष किरण कांबळे, राजेश आयवळे, विजय केंगार, सुधीर करडे, रामदास होनमाळे तसेच गणेश आयवळे आदी राष्ट्रीय होलार समाज संघाच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित सदर भव्य दिव्य कार्यक्रमाअंतर्गत प्रमुख निमंत्रित तथा राष्ट्रीय होलार समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माणिकराव भंडगे तसेच प्रदेशाध्यक्ष उत्तमराव हातेकर आदींचा राष्ट्रीय होलार समाज संघाच्या वतीने शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा राष्ट्रीय होलार समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट प्रदेश सरचिटणीस माणिकराव भंडगे तसेच संघटनेचे प्रदेशाध्यक्ष उत्तमराव हातेकर यांच्या हस्ते 10वी तसेच 12वीतील यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच समाजातील पदोन्नती झालेल्या शासकीय अधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ तसेच सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच संघटनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा देखील माणिकराव भंडगे तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ तथा नियुक्तीपत्र प्रदान करीत त्यांचा यथेच्छ सन्मान करण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील सामाजिक तथा राजकीय वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. सदर कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण राज्यभरातून विशेषतः जिल्हानिहाय, तालुकानिहाय राष्ट्रीय होलार समाज संघाच्या असंख्य नवनियुक्त पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची, विशेषतः महिलांची लाभलेली उत्स्फूर्त उपस्थिती हे या कार्यक्रमाच्या यशस्वीतेचे एक प्रमुख गमक ठरले. राष्ट्रीय होलार समाज संघाच्या वतीने आयोजित सदर होलार समाजातील 10वी तथा 12वीतील यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच समाजातील पदोन्नती झालेल्या शासकीय अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा, विशेषतः संघटनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या जाहीर सत्कार सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाकरता राष्ट्रीय होलार समाज संघाच्या ठाणे जिल्हाध्यक्ष काकासाहेब कांबळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष किरण कांबळे, राजेश आयवळे, विजय केंगार, सुधीर करडे, रामदास होनमाणे तसेच गणेश आयवळे अशा इतर अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख निमंत्रित अतिथी तथा राष्ट्रीय होलार समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट प्रदेश सरचिटणीस माणिकराव भंडगे यांनी राष्ट्रीय होलार समाजातील समाज बांधवांना मार्गदर्शन करताना आपल्या मार्गदर्शनपर भाषणाअंतर्गत एकजुटीने काम करण्याबाबतचे आवाहन केले. तसेच समाजाच्या हितासाठी जे जे करणे अत्यावश्यक आहे त्या त्या समाज उपयोगी कार्य तसेच मागण्या शासन दरबारी एकजुटीने एकत्र येऊन सरकारकडून पूर्ण करून घेऊ असे आश्वासित केले. तसेच होलार समाजाच्या आर्थिक, सामाजिक तथा शैक्षणिक उन्नतीसाठी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण एकजुटीने तथा यथाशक्ती प्रयत्नशील राहण्याबाबतचे आवाहन राष्ट्रीय होलार समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माणिकराव भंडगे यांनी उपस्थित समाज बांधवांना केले. Bureau report, India Times news.
खरं तर आज राष्ट्रीय होलार समाज संघाच्या वतीने ठाणे जिल्हाध्यक्ष काकासाहेब कांबळे आणि सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही 10वी, 12वी आणि जे पोलीस खात्यामध्ये जे प्रमोशन PSI किंवा अनेक शासकीय खात्यामध्ये ज्यांनी प्रमोशन घेतलेलं अशांना एक पाठबळ आणि एक समाज आपल्या तुमच्यासोबत आहे हे त्या माध्यमातला हा कार्यक्रम होता. आणि म्हणून आम्ही या कार्यक्रमाचं एक आयोजन केलं होतं आणि या विद्यार्थ्यांना एक पुढे जाण्याची दिशा की पुढे जाऊन आपण एक MPSCमध्ये UPSCमध्ये पुढे यावं. शिक्षणाची ओढ काय आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हा पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांच्या सर्व पाठीमागं राष्ट्रीय होलार समाज संघ आणि त्यांची संपूर्ण कमिटी ही खंबीरपणे उभी आहे त्यांच्या पाठीमागे.
ओके.